मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई, मुंबई वाचवायला लढाईत उतरायला हवे, संजय राऊतांचा भाजप शिंदे सेनेवर निशाणा. मुंबईसह 29 महापालिका निवडणुकीची घोषणा झालेली आहे. ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे. मराठी माणूस कुठल्याही परिस्थितीत असो, मुंबई वाचवण्यासाठी उतरायला हवे असं मुंबईचे अनेक लढे आम्ही पाहिलेले आहेत आणि संघर्ष केले आहे. मुंबई वाचवण्यासाठी काही पोस्टर लागलेत, मराठी माणसांना आवाहन करण्यात आले आणि त्यावर कोणाचंही नाव नाही. मात्र सरकारला याची भीती वाटली आणि त्यांनी एका रात्रीत हे पोस्टर आचारसंहितेचा भंग होतोय म्हणून काढायला लावले. आचारसंहिता मराठी माणसाला विरोधी पक्षाला लावली जाते. निवडणूक तारखा जाहीर होण्याच्या 10 मिनिटे आधीपर्यंत सरकारी आदेश निघत होते, कोट्यावधींच्या घोषणा करत होते. त्यानंतर हे पूर्ण झाल्यानंतर निवडणूक तारखांची घोषणा झाली आणि आचारसंहितेचा हा भंग नाही का असा सवाल करत खासदार संजय राऊत यांनी सत्ताधारी भाजपा आणि शिंदे सेनेवर निशाणा साधलाय. खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत म्हटले की या निवडणुकीत पैशांचे प्रचंड वाटप होणार आहे. 15 लाखांची मर्यादा मुंबईत दिलेली आहे. सत्ताधारी पक्ष 15 लाखांवर थांबणार आहे हे निवडणूक आयोग खात्रीनं सांगू शकेल का? ज्या सत्ताधारी पक्षांनी नगरपालिकेत, नगरपंचायतीत एका ठिकाणी 100-150 कोटी खर्च केले, नगरसेवक फोडण्यासाठी 2-2 कोटी खर्च केले, हे तीनही पक्ष 15 लाखांची मर्यादा खर्च पाळणार आहेत का? निवडणूक आयोग यासाठी कुठली यंत्रणा लावणार आहे? मुंबई मराठी माणसाच्या हातून हिसकावून घेण्यासाठी जो पैशांचा खेळ चालणार आहे तो निवडणूक आयोग उघड्या डोळ्याने पाहणार आहे अशी टीका त्यांनी केली आहे.
तारखा जाहीर झाल्या मुंबईसह 29 महानगरपालिकांच्या, त्यानंतर अंगामध्ये उत्साह संचारलेला आहे. औषधं वगैरे नंतर पाहू काय करायचं ते, किंवा ट्रीटमेंट ती चालूच राहील. पण ही लढाई मुंबईची मराठी माणसाची शेवटची अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई असं आपण म्हटल्यावर मराठी माणूस कोणत्याही पदावर असो, कोणत्याही परिस्थितीत असो, त्यांना या लढाईमध्ये मुंबई वाचवण्यासाठी उतरायला पाहिजे असं आमच्यासारख्यांचं म्हणणं आहे, ज्याने या मुंबईचे अनेक लढे पाहिले, लढले, संघर्ष केला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना स्वस्थ बसता येणार नाही. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून काही पोस्टर्स लागले मुंबई वाचवण्यासाठी, मराठी माणसाला आवाहन करणं, त्यात कोणत्याही पक्षाचं नाव नाही. सरकारला भीती वाटली आणि त्यांनी एका रात्रीत हे सर्व पोस्टर्स काढायला लावले. का तर म्हणे आचारसंहितेचा भंग होतोय. आचारसंहिता मराठी माणसाला, आचारसंहिता मराठी माणसाला, आचारसंहिता विरोधी पक्षाला. आणि हे जे सरकारचे लोक आहेत त्यांना काय, निवडणुकाच्या तारखा जाहीर होण्याच्या 10 मिनिटं आधीपर्यंत शासनाचे आदेश निघत होते. निधी संदर्भात नगरविकास खात्याचे आदेश निघत होते. हा विकासाच्या घोषणा होत होत्या आणि मग ते सगळं पूर्ण झाल्यावर निवडणूक आयोग 4 वाजता तारखांची घोषणा करते. हा आचारसंहितेचा भंग नाही? तुम्ही सरकारला पूर्ण मुभा देताय. पैशाचं वाटप प्रचंड होणार. 15 लाखाची मर्यादा आहे. मुंबई म्हणजे अ ब क ड 15 लाख, 13 लाख, 11 लाख आणि 9 लाख असं हे अ ब क ड आहे. मुंबई, नागपूर, पुणे वगैरे अ मध्ये येतात. त्यांना 15 लाखाची मर्यादा. निवडणूक आयोग खात्रीनं सांगू शकेल का सत्ताधारी पक्ष फक्त 15 लाखावर थांबणार? जो सत्ताधारी पक्ष नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये 100-100, 150-150 कोटी एका नगरपालिकेत खर्च करतो, तिथे ज्या सत्ताधारी पक्षानं, तिन्ही म्हणतो, नगरसेवक फोडण्यासाठी विकत घेण्यासाठी 2-2, 5-5 कोटी रुपये खर्च केले, तो 15 लाखावरती खर्च मर्यादा पाळणार आहे का? आणि निवडणूक आयोग त्यासाठी कोणती यंत्रणा राबवणार आहे की मुंबईमध्ये सुद्धा मुंबई मराठी माणसाच्या हातून हिसकावून घेण्यासाठी जो पैशाचा खेळ चालणार आहे तो निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं पाहणार आहे. मी जे म्हणतोय, प्रत्येक मराठी माणसाचं हे कर्तव्य आहे की या वेळेला ही लढाई प्रत्येकाची असायला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की त्या पद्धतीची जागरूकता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray हे मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आल्यामुळे ही जागरूकता, एक आत्मविश्वास आणि एक उत्साह लोकांमध्ये निर्माण झाला. आम्ही
Bureau report, SBN Marathi, Mumbai.